झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक दोन हजार पंचवीसच्या दहा ठळक घडामोडी. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यातील दारू दुकान व्यावसायिकावर पोलिसांनी केल्या मारल्या धाडी. पाच दिवसात सदोतीस ठिकाणी धाडी मारून केली दारू जप्त. धाराशिव दहिफळ येथील महिलांनी केले गावातील दारूबंदीसाठी ऐलान. त्रस्त महिलांनी दिले दारूबंदीसाठी निवेदन. धाराशिव लेणीनंतर युवकांनी सफाईकरिता धाराशिव म- शहरात मध्यवर्ती ठिकाण असलेल्या जिजामाता उद्यान जिजामाता उद्यानाकडे वळविला. सर्वच बाबतीत दुर्लक्षित असलेले उद्यानाची सुरू केली साफसफाई. वालवड तालुका भूम येथे गुटखा व्यावसायिकावर केली कारवाई. चौतीस हजाराचा केला गुटखा जप्त. एक जानेवारीनंतर गुटखा साठवणाऱ्यावर होणार मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई. खासदार ओमराजेंनी केला पराभूत उमेदवारांचा सन्मान. पराभवाने खचून न जाता पुढील येणाऱ्या काळात जनतेची व लोकहिताची कामे करण्या तयार करण्याचा दिला सल्ला. डोंजा तालुका परांडा येथील महिलेने आर्थिक व्यवहारावरून व जाचाला कंटाळून केली घरात गळफास घेऊन आत्महत्या. ही महिला मूळ कार्ला तालुका परांडा येथील रहिवासी होती. दोघावर केला अट्रॉसिटीनुसार व इतर कलमांतर्गत झाला दोघावर गुन्हा दाखल. लोहारा तालुक्यातील खेड येथील शेतकरी यांनी जलजीवन मिशनच्या कोट्यवधी भ्रष्टाचाराविरोधात जिल्हा परिषदेसमोर आक्रोश एल्गार केला. धाराशिव उस्मानाबाद नगरपालिकेमधील अनेक संचिका झाल्या गायब. लेखापरीक्षकांनी काढली नपला पत्र काढून मागविल्या संचिका, पण संचिकाला आले पाय, आपोआपच झाल्या पसार. सरकारी कागदपत्रे पाहणे झाले नागरिकांना सोपे. सरकारचा आला जी आर. प्रत्येक सोमवारी तीन ते पाच अशी असेल प्रत्येक कार्यालयात कागदपत्रे पाहण्याची वेळ. ही सुविधा दोन हजार अठरापासून सुरू आहे. खासदार ओमराजेवर मल्हार पाटील यांनी केली कठोर शब्दात टीका व केला हल्लाबोल. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.